रोहा नगर परिषदेत मालमत्ता करात वाढ करण्यात आली आहे. त्या वाढीच्या विरोधात भारतीय जनता पक्ष रोहा यांनी शहराच्या वतीनं निवेदनही दिलं आहे. रोहेकरांना ऐन थंडीत घाम फुटला आहे, कारण घरपट्टी ही वाढ करण्यात आली आहे. शहरातील आलिशान घरांना कमी तर सर्वसामान्यांच्या घरांना भरमसाठ घरपट्टी असा भेदभाव केला जात असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. दरम्यान रोहेकरांवर लादलेली अवाढव्य घरपट्टी तत्काळ मागे घ्या अशी रोहा शहर भाजपाच्या वतीनं निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे. नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांकडे ही मागणी केली आहे. रोहा पालिकेने एकाच बिल्डिंगमध्ये 200 चौरस फुटाच्या गाळ्याला 4000 घरपट्टी तर शेजारच्या 150 चौरस फुटाच्या गाळ्याला तब्बल 78,000ची घरपट्टी आकारली जात असल्याची उघडकीस आलं आहे. असाच गलथान कारभार अन्य ग्राहकांच्या बाबतीतही केला आहे. याबाबत मुख्याधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी रोहा शहर अध्यक्ष यज्ञेश भांड यांनी केलं आहे. दरम्यान सर्व मालमत्तांचे नव्याने सर्वेक्षण केलं असून डाटा एंट्री करतानाही काही चूक झाली आहे का हे तपासून पाहणार असल्याचं पालिका प्रशासनानं सांगितलं आहे. प्रशासनाविरोधात उग्र आंदोलन अनेकांनी यापूर्वी केलं आहे. पूर्ण घरपट्टी भरलेली असताना सुद्धा नव्याने घरपट्टीमध्ये वाढ झालेली आहे. घरपट्टीची नोटीस बजावण्यात आली आहे. याबाबत रोहा नगरपालिकेने सामान्य नागरिकांना दिलासा दिला नाही तर प्रशासनाविरोधात आंदोलन केलं जाईल असा इशाराही यज्ञेश भांड यांनी दिला आहे.